आता कुठे जायचं रे बा? कुठे म्हणजे आता जायचं हनीमूनला. अरे कुठं कुठं जायचं हनीमूनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला? नाही लाल्या, मजाकीचा विषय नाही आता, हे जरा ही मजाक झाली, पण जायचं कुठे? अरे बा समोर झाला आता फक्त समोर. ते ठीक आहे, पण इकडे जायचं की इकडे जायचं? माता माझी सटकली. अरे दलिंदर समोर चालला समोर. कायले का काल्या बातच नाराज होतले का तू? कायले का असं करता का? पाय नाही बालिश बुद्धी काय विचारू राहिलं मले, कुठे जायचं? त्याला म्हटलं ना समोर जायचं, तर इकडे जाऊ का तिकडे जाऊ म्हणते. सांग कसं तो जास्त विचार करू राहिला खजिन्याचे, म्हणून त्याचं चैतन्य जरा ठिकाणावर नाही प्रेमानं. चला रे अधिक भडक्याच्या पहिले चला निघा. एक बार खजिना भेटू दे रे सोन्या भाऊ, नाही नदीतला ओला फोक आणून या सायाच्या लाल्याचे ढुंगणं सुजवले ना तर नावाचा बंट्या नाही रे. त्या मायची खटाखट पण येतं. अरे बालिश बुद्धी, आता काय झालं रे? काय झालं आता बालिश बुद्धी म्हणाले? अरे इकडे चला ना इकडे. अरे तू स्वतः पागल आहेस का? आम्हाला पागल समजून राहिला बे. पहिले म्हणतो समोर जा समोर जा, आम्ही निघलो ना मग सरळ समोर चाललेले, आता म्हणते इकडे जा. अरे दलिंदरी हो, तुमच्या समोर नाही ना माझ्या समोर म्हटलो ना, इकडून गावात इकडून आत्ता आलो ना आपण, वापस गावात जाता का? आम्हाला हे नाही समजून राहिला तर करावं काय? अरे तुम्ही काहीच नका करू, तुम्ही फक्त माया मागे चाला, फक्त माया मागे चाला. बरं भाता मागे चालतो, चाल पुढे. आणि हे पा ऐकून घ्या सगळ्या सगळ्या, मी तुला सगळ्याला सांगू राहिलो हे गोष्ट ना तुमच्या बापाला सांगायची ना तुमच्या मायला सांगायची ना तुमच्या लवरला सांगायची. मुक्कट्यानं पन्नास लाख त्या बुडीले देऊन देऊ आणि उरल्या सुरल्या पैशाचा आपण हिस्सा करून घेऊ भाऊ. हो ना समजलं सगळ्याले. चाल मग पुढे आता. या बरोबर मा मागे हं? या, नाही तर हरपसान मागच्या मागे पाहिजा. आम्ही तर नाही हरपणार, तुला एखादा कुत्र गित्र उचलून नेईन पाहिजे समोरच्या समोर. बनते रे, एक सोडून दोन फोक आणजो. नाही नाही, दोन नाही तीन आणजो, तीन तिघं मिळून मारू कशाले. ये होई ना कुछ बात. चला निघाला ते काय कट, चला चला त्या मागे.
अरे हो कमिनी कुठे भटकू राहिली मा मावले?
काय म्हटलं?
हा नाही सॉरी सॉरी कामिनी कामिनी.
अजितीनं राहायचं मा पुढे, नाही तर धीड घालणार आहो पाठीचे. समजलं का तुले? कामिनी म्हणतात मध्ये.
हो हो पण कुठे हिंडू राहिली? असा काय ते पोट्ट लढू राहिलं सकाळपासून, काही तुकडा गिकडा काही खायला असते का नाही? काही टाकलं माणूस जगते.
अय काही नाही, त्या बुधन दादाची माय बिमार नव्हती का, तर आणलं दिले अकोल्याहून, पाहायला गेली ती.
आणलं का? आलता तो माझ्यावर पैसे मागायले, पण म्या काही दिलं नाही पप्पा. पहिलेच तर म्हटलं ते कर्जात डुबेल आहे, आपले पैसे काही वापस देईन.
कायच काय सोन्यानं दिले म्हणे मग दहा पंधरा हजार रुपये.
सोन्यानं दहा पंधरा हजार दिले? अरे कालच तर ते भांडी केल्या आलता आपल्या घरी, केसावर भांडी घ्या म्हणे.
हो ना पप्पा, तेच ना ते ते म्हणे पाटलाचं पोल हलामखोल.
बस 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 तेच तेच काही तर खिचडी शिजू राहिली गड्या सोन्याच्या दिमागात. नाही तर काल लोक भांडे इके बुधनलाल दहा पंधरा हजाराची मदतही करू राहिला. नाही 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 काही तर गडबड आहे भाऊ. पोता लावतो मी आता, निघतो मी आता.
जाऊ द्या ना तिकडे, आपल्याला काय करावं लागते.
नाही नाही आता तर मग तोंडाच्या खाली घास नाही उतरायचा म्हटलं तर मी पोतानी लावत.
जा माय बाई, लयच जय कुकडा माणूस आहे हा. घ्या गेला त्या सोन्या मागे, आता कायच करते न कायच नाही. हो थांब रे, हो थांब रे कालिया.
Excuse me bro, my name is Lalya, you are Kaliya. अबे सकाळची संध्याकाळ झाली बे, अ तुला मजाक सुचू राहिली का चार डोळ्याच्या? चालू चालू भाई मग पाय दुखू राहिले बरं भयानक. जर का तटी खजिना नसला का नाही, पहिले त्या सोन्याला मारतो, मग त्या बुडीला मारतो. तुमच्या ना साहेब इतके पाय दुखू राहिले की भयानक. वा रे मॅडम महाराष्ट्र पोलीस, अशान लागतं का तू महाराष्ट्र पोलीस मध्ये? रोज सकाळी रनिंग मारायला जातो म्हणतं आणि बस एवढा चालला थकला झालं तुझे सिलेक्शन आजच. अरे बाळा नक्षात पाय ना अधिक किती दूर जायला लागते. सगळं काही आपल्या मेंदूत फिट आहे म्हटलं, एकदम कम्प्युटर वाईज फिट करून ठेवायला आहे. फक्त तुम्ही आपल्या मागे मागे चाला. मायला आपण इथं अधिक किती दूर नेते रे हा. मजा आ गया. अरे वाह अरे वाह, क्या लूट मिली है आज. वाह छपरी वाह, ऐसे ही काम करता रहा कर. गांव की हर एक खबर और खबर मुझे देता कर. ऐसे तरह मैं सारे गांव को लूट लूंगा एक दिन. अरे डाकू मंगल सिंह ऐसे नाम नहीं गिरा अपना. लेकिन भाई कल वो तितुर बाटी को ज्यादा ही शानपन मार रहा था ना मेरे सामने. तुम बोलो तो एक दिन उसको खर्चा पानी दे डालू क्या? अरे जाने दे रे कालिया, वो मेरा ही बोचा है, बोचा है वो. अरे बोचा बोचा म्हणता मग तो तुमच्या कानात मुतते. अरे जाने दे रे कालिया, उसको पता नहीं अभी मंगल सिंह कौन है. ऐसी छोटी छोटी बातों का टेंशन ना लिया कर तू. ओए भोसडीच्या लाल्या, अडीच आहे का बे कसं ना? ओ बे अडीच होय. अबे आराम करो, समोर डाकू मंगल सिंग बसलाय ना. हे काय काले मोजू मोजू वया मारीन ना. ए कोण है रे वहाँ पर, कौन है? अरे क्या अदा क्या जलवे तेरे पारो ओ पारो, दिल के तुकडे कर डाले हजारो हजारो. मायला सकाळपासून भिन भिन हिंडू राहिलो गावात, कुत्र नाही दिसू राहिलं, कुठे गेले कुठे?
हा हा हाय त्या सोन्याचा मित्र. याले माहीत असेल तर सोन्या कुठे गेला काय गेला, याले विचारतो. गंपिया, ए गंपिया.
हा बोला ना पोलीस पाटील साहेब, काय होतं?
अरे म्हटलं तुला सोन्या दिसला का?
सोन्या तोच ना तो, तो शेंद्या शेंद्या केसायचा, उभे उभे केस आहेत, गोबळासारखे मोठमोठे डोळे आहेत त्याचे.
हा हा तोच तोच बस तोच.
नाही राजा, इमानदारीनं सांगतो, एक महिना झाला त्याला पाहिलं नाही म्या.
बहीण मायला तू याच गावात राहते ना रे?
काही शहर आहे का राजू? मतदान यादीत नाव आहे आपलं.
अबे तो काल परवा केसावर भांडी विकत जाय, तू म्हणतो त्या त्याला एक महिना झाले पाहिलं नाही.
माझी शपथ घेऊन सांगतो पोलीस पाटील साहेब, माझी हा माझी माझी शपथ घेऊन सांगतो. अरे गजानन महाराजची शपथ घेऊन सांगतो याच्या पुढे तर म्या त्याला एक महिना झाला पाहिलं नाही.
अरे का म्हणत असं वाटू राहिलं तुला गावातर्फे एखादा पुरस्कारच द्याव. एक महिना झाले म्हणतो त्या जर का सोन्याला पाहिलं नाही म्हणजे अजब कारनामा नाही हा. काल का परवाच्या दिवशी का तो केसावर भांडी की तू म्हणून राहिला त्या त्याला एक महिना झाले पाहिलं नाही.
अरे का आता डोकसं फोडून सांगू? एक बार सांगितलं ना बा, एक महिना झाले पाहिलं नाही तर पाहिलं नाही.
अरे मग त्याच्या सोबतच्या कोणाला तर पाहिलं असेल, बंट्याले, काल्याले, लाल्याले, कोणाला तर पाहिलं असेल ना?
इमानदारीनं सांगतो सरपंच साहेब, या कोणालाच मी एक महिना झाले पाहिलं नाही.
भाऊ का एक महिना पहिले तर जन्म नाही झाला ना?
अरे काय बोलता का सरपंच साहेब, अरे एक महिना झाली मी मामाच्या गावले होतो ना, कसा पाहिन?
अरे हे कधी सांगशील मग पुरा व्हिडिओ सरल्यावर?
अरे तुम्ही विचारता तर मी सांगणार ना, बिनकामून सांगायला मला स्वप्न पडतील.
जाऊ दे रे बा, आता डोसक्याला डोसका लावणं म्हणजे जाऊ दे, मीच पाहिजे जाईल कुठे गेले ते तर.
पण मी काय म्हणतो, तुमच्या बायकोची तब्येत गिब्येत बरी आहे?
हो टनमन आहे, पण काय झालं?
नाही नाही तसंच विचारलं म्हटलं, कसं सात आठ वाजू राहिले रातचे, मग तुम्ही सोन्याचा आणि त्याच्या मित्राचा पत्ता विचारू राहिले, मग विचार करावा लागेल ना.
हे असे काहीच्या काही विचार नको आणू म्हणणार, जा होय काम करताय.
मी तर मा कामानच चाललो होतो बापा, तुम्हीच मागून आवाज दिला. अरे क्या धागे जलवे दे रे पारो ओ पारो, दिल के टुकड़े कर डाले हजारो हजारो.
हे येळ डोक्याचं इकडे चाललं होतं ना, इकडे गेलं का? अरे का पावला आहे रे. अरे काय म्हटलं सरपंच साहेब, कोण्या विचाराला? अबे टकल्या टुनटुन्या, असा अचानक समोरून प्रश्न नको विचारत जाऊ ना. आता आता फक्त जरासा यमराज जरासा दूर होता माया, आला असता अटॅक गिटॅक तर गेलो असतो ना का टीच. अरे इतक्या रातचे बेरातचे काय भटकू राहिले राजा तुम्ही बाहेर? अरे काय सांगाव तुले, या सोन्यानंच आहे ना नाकात दम करून ठेवला माया. तुला दिसला का सोन्या? अ, आता काल का परवा दिसला होता मले केसार भांडी इकत जाय. म्या त्याला म्हटलं रे टिफिन दे मला पैशानं, काही दिला नाही का ना, पण मस्त आणलं ना ते जरासं केसावरच देतो म्हणे बा टिफिन. आता सांगा तुम्हाला काय वाटते, आपला कोरा सपाट चंद्र पाहून आपल्याजवळ असतील का? अरे या सोन्या लेखाच्या नाकात दम करून ठेवला ना रे. काहून तुम्हाला बी टिफिन नाही दिला का? अरे टिफिनचा विषय नाही ना रे बा, एका टायमाला टिफिन नसता दिलाच चालला असता. अरे पण तो काल का परवा भांडी इकत जाय, पण मा बायकोन सांगितलं की बा तू त्यानं आता दहा पंधरा हजार रुपये आले त्या हा ना आपला बुदनलाला, त्याला मदत बी केली. आता सांग, जो भांडी विकू राहिला तो दहा पंधरा हजार रुपयाची मदतही करू राहिला, म्हणजे काही ना काही गडबड नाही का याच्या मागे? नाही राजू, बोलले एकदम बरोबर तुम्ही. कारण की जर का त्याला एवढीच तंगी आहे पैशाची तर त्यानं मदत कायला केली मग बुदनलालाले? कसं बुदनलाल पैसे वापस येणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. ते तो गच्ची लोक गच्ची लोक कर्जात डुबेल आहे. मग सोन्याला ही गोष्ट माहीत नशीन का? तरी बी त्यानं त्याला दहा पंधरा हजार रुपयाची मदत केली, आश्चर्याची गोष्ट आहे ना भाऊ. पण ते तर ते सकाळपासून तो दिसला नाही गावात, तो नाही, बंट्या नाही, काल्या नाही, लाल्या नाही. आता या गंप्याला विचारलं म्या तर तो म्हणते भाऊ म्या एक महिना झाली यायला पाहिलं नाही. हो राजा, हे गोष्ट तर खरी राजा हो तुमची, म्या बी यायला सकाळपासून पाहिलं नाही आज. नाही तर असा कोणता दिवस निघत नाही ज्या दिवशी याचे दर्शन होत नाही. काहीतरी खिचडी पकू राहिली. मी काय म्हणतो, चला ना मग पाहू ना आपण दोघं मिळून पाहू ना कुठे गेले. मले बी कसं बदला घ्यायचा आहे, जर का अशा इचुकाट्या या कांडात सापडले तर बदला घेतो मग मी माया. चाल चाल, मी त्याच मोहिमेत आहोत, चाल.
काय वाटते मित्रांनो तुम्हाला, यायले खजिना भेटणार का? आता डाकू मंगलसिंगच्या तशा अड्ड्यावर खजिना आहे, तडीसाकी खजिना पाहायला गे जायला. आता तडीसाक गेल्यावर काय होते, डाकू मंगलसिंग यायला खजिना देते नाही देत, या गोष्टीसाठी थोडासा तुम्हाला वे- वाट पाहावी लागेल. त्यासाठी पार्ट फाईव्ह तुम्हाला आपल्या चॅनलवर लवकरच येणार आहे. जर का तुम्ही याच्या आधीच्या पार्ट पाहिले नसतील तर जा बघा, तुम्हाला खूप मजा येणार. तुम्हाला काय वाटते, हे दोघं त्या बंट्याचा, सोन्याचा, काल्याचा, लाल्याचा शोध लावू शकतील का? आणि लावल्यावर हे खजिन्यात हिस्से पाडतील का? आणि जर का याचे खजिन्यात हिस्से पडले तर सोन्या याला खजिना देईन का? या सर्वांचे उत्तर तुम्हाला पाच फाईव्ह मध्ये भेटून जातील. आणि तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.